तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटप सुद्धा सुरू झालंय. काँग्रेसला विधानसभेसाठी एकशे पंचवीस जागा हव्या असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रातील सत्ता समीकरणात काँग्रेस सर्वाधिक महत्त्वाची भूमिका बजावणार हे निश्चित असल्यानं जनतेचा प्रतिसाद लक्षात घेता किमान सव्वाशे जागा लढू द्या अशी भूमिका काँग्रेसनं घेतली. काँग्रेसच्या एका बड्या नेत्यानं साम टीव्हीला ही माहिती दिली आहे. विदर्भात अडतीस ते चाळीस जागा काँग्रेसला हव्यात. एकशे पंचवीस जागा ज्या हव्यात त्यातल्या कुठल्या विभागात किती हव्यात ते आपण बघतोय. मराठवाड्यात पंचवीस ते तीस जागा हव्यात. उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला वीस जागा हव्यात, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये वीस जागा काँग्रेसला विधानसभेसाठी लढवायच्या, तर मुंबईमध्ये अठरा जागा काँग्रेस मागते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.